आज सकाळ सकाळ उठून निघालो मोहिमेला. मोहिमेला जाताना पहिलं महाराजांचंच दर्शन झालं. महाराजांचं दर्शन घेतलं आणि लागलो रस्त्याला. ते थेट माळशेज घाटात पोचलो. तवर सूर्यनारायणानं डोकं वर काढलं होतं, बऱ्यापैकी उजेड झाला होता. मग म्हणलं माळशेज घाटात पोचलो तर एक फोटो होऊन जाऊ द्या. बघतोय तर काय, यो गडी माझ्या आधीच जाऊन बसला होता. भावाची पोज आणि किलर स्माइल कसली भारी वाटते बघा की. गाडीवर बसल्यावर तुमचा भाऊ कसा वाटतोय कमेंट मध्ये नक्की सांगा. तिथनं पोचलो जुन्नरला. तिथं महाराजांच्या स्मारकाचं आणि शिवजन्मभूमी शिवनेरीचं दर्शन झालं आणि थेट रस्ता पकडला, ते पोचलो Chavand किल्ल्याजवळ. किल्ल्यावर जाताना खड्या पायऱ्या होत्या म्हणून लय दम भरत होता. यो गडी बघा कसा दमलाय. कसं वाटतंय?
ठीक आहे.
ठीक आहे. गडावर प्रवेश करायचा असेल तर इथं मस्तक टेकवलंच पाहिजे. गडावरचं Chavand देवीचं मंदिर, हे गडाची गड देवता. ही मंदिर आत्ताच बांधून काढले बरं का. पुष्करणी तलावाच्या इथं एका लाईनीत 14 देवड्या बघायला मिळते त्या. आणि तलावाच्या मोर हे मडपंथी स्थापत्य शैलीचं मंदिर पण आहे बरं का. गडावर ही 7 टाक्यांचा समूह आहे, ह्याला म्हणते ती सप्तमातृका. तुम्हाला जर ह्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर आपल्या युट्यूब चॅनलवर सगळी माहिती दिलेली आहे. गडावर अजून एक वैशिष्ट्य म्हणजे लेण्यांचा समूह.